दिनांक 15 जून रोजी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या सौजन्याने मीरा भाईंदर कुस्तीगीर संघ संचलित श्री गणेश आखाड्याचे सर्वे सर्वा गुरुवर्य श्री वसंतराव पाटील यांचा वाढदिवस व आखाड्याचे विश्वस्त श्री विश्वनाथ पवार यांचा देखील वाढदिवस एकत्रितरित्या उत्साहात साजरा करण्यात आला. उपस्थित महिलांनी काकांचं औक्षण केलं व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसाकरिता मीरा भाईंदर कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष व माजी नगरसेवक श्री ध्रुवकिशोर पाटील उपस्थित होते. त्यांचा श्रीहरी शेटगे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. समाजकार्यातून लोकसेवा करणारे ज्येष्ठ समाजसेवक व उद्योजक श्री प्रशांत धोंडे उपस्थित होते. त्यांचा दत्तसेवा संस्थेचे वरिष्ठ कर्मचारी श्री विश्वास भेडसे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तिरुपती ग्रुपचे सदस्य श्री कमलाकर नलावडे यांचा भामडपा कर्मचारी श्री पंढरीनाथ भासे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. श्री संभाजी माने यांचा श्री गणेश अडबल्ले यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व श्री विश्वास जाधव यांचा श्री संपतराव झांबरे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच वालचंद प्लाझा फेडरेशनचे चेअरमन श्री दिनेश केणी, सेक्रेटरी श्री लाडू नाईक व सदस्य यांचा आखाड्याचे कुस्ती प्रशिक्षक पैलवान वैभव माने यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष श्री ध्रुवकिशोर पाटील यांनी कविता म्हणत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. श्री साई ज्वेलर्स दहिसरचे सर्वेसर्वा श्री सुधाकर गायकवाड यांनी देखील पुष्पगुच्छ देऊन गुरुवर्यांचा सत्कार केला. श्री हरी शेटगे व सौ शेटगे यांच्या लग्न वाढदिवसाच्या शुभेच्छा देत उपस्थित सर्व महिला वर्गांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. आखाड्यातील पैलवानांनी काकांना भेटवस्तू देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व आखाड्याकरिता वजन काटा भेट दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वरिष्ठ शिक्षक श्री बलराज बागलसर यांनी अतिशय सुंदर केलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.